प्रतिमा खराब होऊ नये अशा पद्धतीचं कुठलंही काम, वक्तव्य करू नका, असं काल अमित भाईंनी अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे. नेमकं काय या बैठकीत सांगण्यात आलं, नेमकं काय, कोणाकडे इशारा होता?
तुम्ही त्या बैठकीत होता.
मी व्यवस्थेमध्ये होतो थोडं, त्यामुळे मला
नाही नाही, बैठक हॉटेलला त्यानंतर जी बैठक झाली त्या बैठकीला तुम्ही होता.
हा.
त्या बैठकीमध्ये अमित अ, शहांनी असं म्हटलंय का की अ, सरकारची प्रतिमा खराब होणार नाही, त्यामुळे अशा काही सूचना
ते ते काही सांगण्याची गरजच नाही मला वाटतं कुठे. पण अमित भाईंनी सांगितलं तर त्यात वावगं काय? सरकारची प्रतिमा खराब होईल कोणी स्टेटमेंट करू नका परस्पर, म्हणजे चुकीचं काय सांग. म्हणजे आमची जबाबदारी आहे, तसं आमच्या वरिष्ठांची सुद्धा, आम्ही पण खालची सुद्धा देतो की बाबा काही स्टेटमेंट करू नका, त्या वास्तव बोलू नका, आपल्याला जेवढी माहिती आहे किंवा आपल्या खात्याशी संबंधित तेवढंच बोला, तर चुकीचं काय आहे?
पण आगामी
सामनाच्या अग्रलेखामध्ये आप आणि काँग्रेसचा जो काही वाद दिल्लीमध्ये सुरू आहे त्या पार्श्वभूमीवर आपला देशद्रोही ठरवण्याचं काम काँग्रेस करतंय, असं करू नये अशा स्वरूपाचा त्यामध्ये सूचक इशारा सामनातला देण्यात आलाय आणि एक प्रकारे काँग्रेसवर टीका देखील अं, सामनातून केली.
मला वाटतं महाविकास आघाडीमध्ये आता सगळं काम एकदम बिघाडी झालेले म्हणू किंवा सगळं त्यांचं सैराट झालेलं असं पण म्हणू, काय त्यांच्याबद्दल काय बोलावं? सगळे एकमेकाविषयी भांडतायत, बोलतायत, एकमेकाला दोषारोप देत आहेत, एकमेकावर आरोप करतायत. ते आता सोबत राहणार नाही हे सूर्यपक्ष इतकं स्वच्छ आहे. त्यांची महाविकास आघाडी तर सगळी तुटलेली आहे, म्हणजे दुसरे इथे राज्यातले नाही, देशभरामध्ये, अगदी पश्चिम बंगालपासून बघा, सगळेच बघा. त्यामुळे मला असं वाटतं की अ, क्षणिक थोडं आपापले कुटुंब वाचवण्यासाठी तिथे आघाडी होती, पण आता त्यांनी बघितलं देशभरामधून त्यांना कोणीही प्रतिसाद मतदार देत नाही, सगळी अतिशय दैनावस्था त्यांची झालेली आहे. ते राज्यामध्ये तर विचारूच नका काय झालं, तुम्हाला माहिती आहे कसं चाललेलं आहे. मला वाटतं की ती आता आघाडी राहिलेलीच नाही, त्यामुळे आता सगळे ते वेगवेगळ्या निवडणुका लढवतील आणि निकाल आपल्यासमोर येतील.
विधानसभेच्या
आगामी आगामी महापालिका आगामी महापालिकाच्या निवडणुका आहेत, त्यामध्ये महायुती एकत्र लढणार किंवा कसे? कारण आता नाशिकमध्ये शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत ते अनेक बाहेरच्या लोकांना घेत आहेत, जेणेकरून त्यांचे पॅनल पूर्ण व्हायला, त्यामुळे भाजपमध्ये अस्वस्थता आहे की आपल्या जागा कमी होतील.
म्हणजे तो हा ज्या त्या पक्षाचा प्रश्न आहे, कोणी कोणाला घ्यावं, कोणी कोणत्या पक्षामध्ये जावं, त्यांना कोण थांबू शकतं, कोणी कुठे जाऊ शकतं, पण आम्ही तर लढणार आहोत. आणि अजून युती, महायुतीचं काय, युतीचं काय, या संदर्भामध्ये आमच्या आता अध्यक्ष बरोबर जे आहेत, कार्याध्यक्ष आहेत, आता चव्हाण सर आहेत, रवीजी किंवा आमचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी, हेच त्या बाबतीमध्ये निर्णय घेतील, ते सांगू शकतील.
पण.